जमिनीचा पोत टिकवण्यासाठी आणि उत्पादन वाढविण्यासाठी हिरवळीची खते महत्त्वाची ठरतात. चांगल्या हिरवळीची खते कोणती आहेत आणि ती कशी वापरायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. हिरवळीची खते जमिनीत गाडल्यास जमिनीला प्रति हेक्टर सुमारे 50 ते 175 किलो नत्र मिळते. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, माती आणि पाणी अन्नद्रव्ये धरून ठेवण्याची क्षमता वाढते, उपयोगी असणाऱ्या सूक्ष्मजीवांचे प्रमाण वाढते. मे जून महिन्यात हिरवळीच्या खताची पेरणी करावी किंवा बियाणे शेतात फेकून द्यावे. यासाठी बियाण्याचं प्रमाण 1.5 पट जास्त वापरावं. यामुळे पिकाची दाट वाढ होते. पिकाची पर्णीय वाढ पूर्ण झाल्यावर फुलोऱ्यात येण्याआधी म्हणजेच पेरणीपासून 6 ते 8 आठवड्यांसाठी पीक नांगरून जमिनीत गाडावे. पूर्ण विघटन झाल्यावर पुढील रब्बी पिकाची वेळेवर पेरणी करावी. या प्रकारात खरीप हंगाम शेतकऱ्यांच्या हातून जातो, पण त्याचा फायदा रब्बी हंगामात पेरलेल्या पिकाला होतो. जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी देखील होतं. याशिवाय हिरवळीचे पीक आंतरपीक म्हणूनही घेता येतात. कापूस, मका आणि फळबागेत ताग, धैंचा, बरसीम, चवळी हिरवळीची पिके आंतरपीक म्हणून पेरून 6 ते 8 आठवड्यांनी जमिनीत गाडून टाकता येतात. आता पाहूयात चांगल्या हिरवळीची खते कोणती आहेत ते. ताग आणि बोरू हे हिरवळीचं उत्तम खत आहे. ज्या ठिकाणी पुरेसा पाऊस किंवा सिंचनाच्या पाण्याची हमी असते त्या ठिकाणी ताग लागवड करावी. सर्व प्रकारच्या जमिनीत या पिकाची वाढ चांगली होते, पण पाणी साचून राहणाऱ्या जमिनीत चांगली वाढ होत नाही. हिरवळीचं दुसरं महत्त्वाचं पीक आहे धैंचा. धैंचा हे तागापेक्षा काटक हिरवळीचं पीक आहे. कमी पर्जन्यमान, पाणथळ ठिकाण, क्षारमय किंवा आम्लधर्मीय जमिनीत हे पीक तग धरू शकतं. घेवडा हे पीक कमी पर्जन्यमान व हलका प्रतीच्या जमिनीत चांगले वाढते. पाणथळ जमिनीत हे पीक योग्य नाही. गिरीपुष्प म्हणजे ग्लिरिसिडिया हे झुडूप वर्गातील हिरवळीचे खत कोणत्याही प्रकारच्या जमिनीत आणि वेगवेगळ्या पाऊसमानाच्या प्रदेशात चांगले येते. जमीन आणि पावसानुसार यापैकी एका हिरवळीच्या पिकाची निवड करून तुम्ही तुमच्या जमिनीची सुपीकता वाढवू शकता. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.